महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थिती.
जैन समाजाचे सभागृह असलेल्या गणेश भवन या ठिकाणी आयोजित काँग्रेसच्या दीपावली स्नेहमिलन समारोहात खासदार कल्याण काळे यांनी गोहत्या समर्थनार्थ केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांनी आज रविवारी जालना शहरातील वीर सावरकर चौकात खासदार कल्याण काळे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारून आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान खासदार कल्याण काळे यांना जालना बंदी करण्याचं आवाहन माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आज का और आपने क्या आंदोलन किया है, किससे बात करने से किया है?
जय श्री राम, जय गौ माता. जालना के गलती से चुन के आए वाले खासदार कल्याण काळे, इन्होंने कुछ दिन पहले दीपावली के जो स्नेह कार्यक्रम, स्नेह मिलन कार्यक्रम में जो हिंदू समाज, गौ माता, जैन समाज और पवित्र भूमि पे जो गलत शब्द वापरे हैं और झूठ फैलाया है और हिंदुओं की भावना को ठेस पहुंचाया है, उसके निषेध में यहाँ जोड़ो मारो आंदोलन, इनका पुतले पे चप्पल मारा गया है सकल हिंदू समाज की तरफ से. और
इसके आगे आपकी क्या रणनीति रहने?
अभी तो सिर्फ पुतले पे चप्पल मारी है. आने वाले समय में जहां उन्होंने बयान दिया था वहां जाकर अगर वो माफ़ी नहीं मांगते तो आने वाले समय में जालना में वो कैसे आते, ये सभी गौरक्षक भाई सकल हिंदू समाज बता देंगे कि वो जालने में कैसे आते, उसका जवाब उनको मिल जाएंगे.
क्या नाम आपका?
मेरा नाम वेंकटेश धनुलालजी भगत, जिला गौरक्षक प्रमुख, बजरंग दल विश्व हिंदू.
अगोदर दिवाळी स्नेहमिलनमध्ये जालन्याचा पवित्र स्थल दक्षिण भारतीय केसरी गणेश भवन, गुरु गणेशजीची समाधी, जसं आपल्या हिंदूमध्ये काशीला महत्त्व आहे तसं जैन समाजाला, दक्षिण भारतीय जैनला हा गुरु गणेशची समाधी म्हणजे काशीसारखं आहे. आणि गुरु गणेशच्या पूर्ण आयुष्यात अहिंसो परमो धर्म या तत्वावर चालले आणि ते गो हत्या बंदी विरोधात त्यांनी नेहमी आवाज उठवला. आणि आज बघा त्या गौशाळामध्ये 2000पेक्षा जास्त गाय आहे. गायची सेवा करणे म्हणजे ईश्वरची सेवा असं त्या गुरु गणेशच्या त्या तपस्वी माणसाचा म्हणणं होता. पण त्याच गुरु गणेशची समाधीवर तो काँग्रेसचा कल्याण काळे गो हत्या करणारा समर्थन केला. त्याच्या निषेधार्थ ज्या बजरंग दलने आज जोडो मारो आंदोलन केला, आम्ही त्याला पाठिंबा देतो, त्यांना आमचा सपोर्ट आहे. पण मी सांगतो की एवढं म्हणून त्यांना जोडे मारून किंवा त्यांचा निषेध व्यक्त करून काही होत नाही. तो जोपर्यंत राजीनामा देत नाही, जोपर्यंत त्याचा राजीनामा देत नाही तोपर्यंत त्याला जालना शहरात कुठेही प्रोग्राम केला तर भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्याचा निषेध करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे.
असा लाजास्पद त्याने केलं. आणि मी म्हणतो की त्याला जे जे समर्थन केलं असेल, त्या दिवशी जे जे त्याच्यासोबत असेल, त्या सर्वांचा मी निषेध करतो. ही घटना जेव्हा झाली, जेव्हा मला माहीत पडलं, मी मुंबईत असताना मी पहिल्यांदा प्रेस घेत सांगितलं की या घटनेचा निषेध केला पाहिजे. आम्ही भले कोणत्या पार्टीचा असेल, पण गोहत्याबद्दल कोणी काही बोलला किंवा गोहत्याचं कोणी समर्थन केलं असेल, आम्ही त्याचा प्रखरपणे विरोध करणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व कार्यकर्त्यांना, आमचे जेवढे मित्र कंपनी आहे, सर्वांना माझी सूचना आहे, जिथं जिथं कल्याण काळे जातील तिथं तिथं तुम्ही त्याला निषेध करा आणि त्याला बायकॉट करा आणि त्याला प्रोग्राम होऊ देऊ नका, ही विनंती करतो. जर गाय माताला आपल्याला न्याय द्यायचा असेल तर कल्याण काळेला जालना शहर बंदी घाला, ही विनंती मी आमच्या कार्यकर्त्यांना सांगणार आणि निश्चित याचा पालन आपले कार्यकर्ते करतील अशी अपेक्षा करतो. आणि पुन्हा बजरंग दल आणि त्यांच्या सहकार्याने मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.